हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी माझी रेसिपी आणि माझ्या बाजूची मैत्रीण कल्पना हिचा आम्ही तीन फॅमिलीनी मिळून सेलिब्रेट केलेला वाढदिवस दाखवणार आहे. तर व्हिडिओ माझा प्लीज कंटिन्यू बघत राहा.
मी ना अ, चितळेचे गुलाबजाम बनवते मैत्रिणींनो आणि अ, खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी म्हणू शकता की घरात गुलाबजाम बनवते मी. गोड कमी खायच्या विचारामध्ये मी हे बंद केलं होतं बनवायचं. पूर्वी मी बनवायची, तर अ, छोटंसंच पॅकेट आणलं यावेळेला सुद्धा. आता वाजतायत साडेपाच, हार्डली अर्धा तास लागू शकतो याला. आणि याचं ब हे बन हे बनवण्याचं रिझन असं आहे की माझ्या बाजूच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे आणि खरं सांगू का, मी तिला गुलाबजाम बनवून द्यायचा विचार केला होता की म्हटलं तिच्या निमित्तानं हे आज बनवायचं सुद्धा होईल आणि सगळेच खातील. तिच्या तिच्या आहोंना आम्ही आमच्या घरातही सगळ्यांना आवडतं. आणि मी बनवायच्या अगोदर झालं असं की दुपारीच मला तिच्याकडून ताट आलं की तिने ही गुलाबजाम पाट पाठवले, कोइन्सिडन्स म्हणजे. आणि छान तिच्या हातची पनीरची भाजी, पराठे टेस्टी, म्हणजे मी तिला द्यायचं बनवून तर तिनंच माझ्यासाठी पाठवलं. तर दुपारपासून हे बनवायचा विचार करते, पण आत्ता मला वेळ मिळाला आहे. आणि अ, माझी दुसरी एक मैत्रीण आहे सोसायटीतली, प्रिया, तिचा मला आत्ताच फोन आलेला की आपण अ, तिच्या घरी नाही करायचा बर्थडे, तर तुझ्या घरी तिचा बर्थडे करूया. म्हटलं ठीक आहे. तर मी आहोंना फोन करून सांगितलंय की प्लीज येताना केक घेऊन या आणि अ, थोडेसे बलूनसुद्धा घेऊन या. जास्त काही करायचं नाहीये डेकोरेशन, बट तिच्या घरी बर्थडे करण्याऐवजी तिला इकडं बोलवायचं आणि इकडं सरप्राईज द्यायचं, तर असा प्लॅन आहे. आणि प्रिया अ, स्वतः आईस्क्रीम घेऊन येतो बोललीये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. अ, की याच मैत्रिणीचं, म्हणजे जिचा आज बर्थडे आहे ना, तर तिच्याच लग्नाची ॲनिव्हर्सरी आम्ही सरप्राईजमध्ये केली होती. आणि जर का तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवरती आहे. आम्ही लिटरली तिचं लग्न लावून दिलं होतं. प्रॉपर बाशिंग, गळ्यातले हार आणि अ, उखाणे, मंगलाष्टका, अगदी सगळं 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 छान झालं होतं आणि खूप मजा आलेली. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडेल मैत्रिणींनो. मी आय बटनमध्ये त्याची लिंक देते, शेअर करते, नक्की बघा तुम्ही, नक्की. हं? तर हे आता हे एवढूसं एवढूसं गुलाबजामचं पीठ आहे. याच्यावरती त्यांनी सांगितले की याच्यामध्ये चाळीस गुलाबजाम बनतील. दाखवते तुम्हाला की हे कसे बनतायत. खूप पटकन होणारी रेसिपी आहे ही. आणि मी कधी ना असं खवा वगैरे आणून ना असे गुलाबजाम ट्राय नाही केले. मी चितळेचंच पॅकेट आणते आणि चितळेचेच मला आवडतात.
गिट्सचं मी ट्राय केलं होतं, पण ते मला नाही आवडलं. चितळे कसं आहे, आमच्या गावचे पण आहेत ना, म्हणजे लहानपणापासून चितळेंना आम्ही बघत ऐकत आलेलो आहे. आम्ही छोटे होतो तेव्हा आमची ट्रिप जायची चितळेंच्या डेअरीवरती. तर हे असे छोटे छोटे मी करून घेते. झालेत माझे बनवून. आणि हे बघा एवढूशेच आहेत, चाळीस सांगितले होते, चार चार पंचवीसच झालेत. ठीक आहे, आजचा इव्हेंट जरी यामध्ये पार पडला ना तरी पुरेसे. आणि मी साईड बाय साईड काय केलं होतं की कढई ठेवली आहे आणि तेलसुद्धा यामध्ये मी घालून ठेवलंय. या याला ना म्हणजे हे जे गुलाबजामुन आहेत त्याला जास्त कडक तेल नसतं करायचं असं या पॅकेटवरती लिहिलेलं आहे. चला तळून घेऊया. हे अशा प्रकारे कलर करते मी. आणि किती इझी आहे ना हे, पटकन होणारा पदार्थ आहे, पण खूप साऱ्या कॅलरीज जातात म्हणून आम्ही हे टाळतोय. पूर्वी सारखं व्हायचं माझ्याकडे हे, मी सतत बनवायची, ती छोटा होता तेव्हा. आता तो सुद्धा हेल्थ कॉन्शियस आहे. या पॅकेटवरती त्यांनी असं दिलंय की जवळपास अर्धा सहाशे ग्रॅम साखर सांगितली आहे, पण मी नाही घालणार. हे मधुरचं पॅकेट आहे ना वन के जीवालं, यावरून मला अंदाज येईल घालताना म्हणून मी हे घेतलंय. तर सहाशे ग्रॅम तर मी नक्कीच घालणार नाहीये एवढूशा गुलाबजामसाठी. आणि ज्या वाटीने मी साखर घेणार त्याच वाटीने तेवढंच पाणी घ्यायचं. मग मला असं वाटतं तेवढंच पाणी ना कमी पडू शकतं. मी नेहमीच असं करते, तुम्ही कसं करता मैत्रिणींनो नक्की सांगा मला. मी चारशे ग्रॅमच साखर घेतेय, ही सुद्धा मला असं वाटतं जास्त होईल, कारण ही एक तर मधुरची साखर नाही, ही एकदम मोठी मोठी असते, तुम्हाला माहितीच असेल. हे बघा, हे एवढूशे गुलाबजाम आहेत, पंचवीस गुलाबजाम आहेत, ही एवढी साखर सफिशियंट आहे. हं, अंदाजेच. चलो, सगळ्यात महत्वाचं आणि गुलाबजामला अगदी छान स्वाद देणारं आपलं वेलची आपली. तर आता वेलची कुठून घेते मस्त, केशर पण आहे आणि वेलची आणि केशरनी छान म्हणजे त्याचं थोडंसं गार्निशिंग होईल आणि छान मस्त फ्लेवर येईल त्याला.
मी वेलची पावडर नाही बनवून ठेवत, कारण वास जातो त्याचा, म्हणून ऐन वेळेला जेव्हा जेव्हा आपल्याला हवंय तेव्हाच डायरेक्ट वेलची पावडर बनवून घेते मी. मिक्सरला न बनवता कुटणीवरती वाट हे करतेय, बारीक करते, कारण एवढूशी याच्यासाठी पुन्हा साखर ॲड करावी लागेल. पाक माझा झालेला आहे करून आणि या पाण्यामध्येच मी आता वेलची पावडर टाकणार. मी काय करते की हे जर का हे गरम आहे समजा, तर हे गरम गरम मी त्यामध्ये नाही टाकत. तसं झालं केलं तर पूर्णपणे चिखल चिखल होतो, अगदी मऊ मऊ होऊन जातात हे. तर हे आता पूर्णपणे थंड झालेत म्हणून ते पूर पहिले तळून छान व्यवस्थित थंड करून घेते. आणि मग आता हे जे काही पाणी आहे, गॅस बंद केल्यानंतर एक दोन तीन मिनटं जाऊन देते मी याला. आणि मग आता यामध्ये गुलाबजाम मिक्स करायचे. म्हणजे काय होईल होतं की ते छानपैकी मुरतात आणि चिखल होत नाही, असं गिचगिच होत नाहीत. आणि नंतर सगळ्यात शेवटी मग वरून केशर टाकायचं. केशर. अशा पद्धतीने गुलाबजाम रेडी आहेत. या पोरांना सांगितलं होतं फुगे फुगवा, तर बघा काय चाललंय यांचं. फुग <laughs> आणि हे बघा, हा माझा कार्टून बघा कसा बसलाय. चल दे इकडे, मी फुगवते, दे. अरे सगळं बाहेरच जाते हवा. कॉम्पिटिशन सुरू आहे, आरूचे दोन झाले पण ऑलरेडी.
इस बार भी क्योंकि उनका जो कप्तानी का जो फैक्टर है वो मैं बहुत मानता
डोक्याने कर.
हिरो, हेअरकट छान झाले तुझा, मी पाहिलंच नाही तुझ्याकडे. बघू, जावेद हबीबचं ना, चांगलं केलंय.
ऍक्च्युली असं नाही, असं आहे, पण मला आवडलं नाही म्हणून असं केलंय.
हा हा हा, पण आता हे चालणार आहे तुझ्या स्कूलमध्ये म्हणून केलंय का असा?
सुट्टी आहे. हा, वाढल्यावर केस वापस नवीन.
बिचारा प्रितीश, प्रितीशला केस ठेवायचे असतात, स्कूलवाले ठेवायला नाही देत. आणि लहान मुलांसारखं या दोघांचं खेळणं चाललंय. एक तर चार पाचच फुगे आम्ही फुगवले होते, त्यातले काही फुटले, आता उरलेल्या फुग्यांसोबत लागलेत खेळायला आपले हे.
सर्वात पहिल्यांदा happy birthday madam.
Thank you. Me स्टुडंटच्या फादरला पण
madam madam, आई गं, चक्क पाया, चक्क पाया.
अरे गरम मला काय बोलले, हॅपी हॅपी बर्थडे.
शेण
असं वरती घाल, जास्त खाली नको, तिरकं घाल, तिरकं.
बघतो एकदा तुझ्या बघायला.
एकदम.
मग तो पडला तर तिचा आवाज जातो मला.
अरे पडू नाही शकत का काय ग, असं होऊ नाही शकत का तुला एकदा कोणीच नाही करत गो, मी पडली, ये मला उचलायला.
झाला पाहिजे.
कसं लावायचं हे?
हा ड्रेस आणायला गेलो होतो का चिंचवडला त्या दिवशी पीएनबीला नाही गेलो होतो.
किती छान आहे पण मस्त आहे, गोड दिसते. अरे छान दिसते ना टियारा. दुसरा वाला नको ना तो, खास कल्पनाला डेडिकेट. हा येते आमच्यात तुम्हाला चांगलं येते.
येत नाही.
आपल्याकडे माईक पण आहे ना ग तो?
आमच्याकडे स्पीकर पण आहे, माईक पण आहे.
अरे वा.
खिडकी एवढ्याच आहे का? आता खाल्ल्यावर कळेल की हा.
हम्म, गरम आहे, छान झालं.
अगं निमित्त का तुझ्या बर्थडेचं. आणि तू बघ, मी तुला देणार होते तर तूच मला पहिलं पाठवलंस गुलाबजाम. Happy birthday once again. बरोबर आहे, बरोबर आहे.
Happy birthday to you.
Thank you, thank you.
कसं म्हणतात?
कंट्रोल नाही होत जलेबी आणि गुलाबजामुन दिसला.
हा का?
ते अर्धा किलो जलेबी खाऊ शकतात एका
हो. अगं त्यांना आवडतं गोड फार.
आम्ही एकदा बाहेर गेलो, स्वयंपाक व्हायचं होतं, आम्हाला उशीर झाला यायला. माझे बहीण भाऊ वगैरे आणली सगळ्यांसाठी गुलाबजामुन, येईपर्यंत ते अर्धा किलो जलेबी खाऊन टाकली.
ते आपण नाही का एकदा आपण कुठलं संगीता ढाबाला
हा बरोबर आहे, असं उजव्या बाजूने. हा.
कुठला टोनी, टोनी the dhaba.
पकड. ए, तू पण ये ना सार्थक मग पकडायला ये. तुम्ही दोघं पण या, तुमचं घेऊया आपण छान अख्खी फॅमिली छान वाटते एकत्र.
Happy birthday dear Kalpana.
Happy birthday to
you.
Just
Sixty.
Years.
Not for them.
सोळाला स्टॉपर असतो.
किती मी आपले रॅन्डम फोटो काढत चालली आहे. हो ना, पोराला काय आजपर्यंत कधी कोणावर एवढा लाड नाही आला, आईवर सुद्धा येत नाही. हा?
कुठे गेला पाच?
गाण्याच्या बाबतीत, सिंगिंगच्या बाबतीत.
असं म्हण ना.
हा, सिंगिंगच्या बाबतीत मी लाजायचं सोडलंय. मला घरात गा- गाऊ दिले जात नाही. मला म्हणतात तुझा गळा काढणं बंद कर.
तू बाथरूम का बरं नाही वापरत?
पण मी आता गाणार आहे.
म्हणजे कोणावर अन्याय न होता तू प्रॅक्टिस करू
आता एक फोटो सेशन सुरू आहे. बर्थडे झाला आता. आ? हे
काय?
ए, आईला माहिती नाहीये हे.
नाही, मला सकाळपासून सांगताय सरप्राईज आहे, सरप्राईज.
ओके.
पाठवून द्या.
अरे तुझ्या आयुष्यात एका
फास्ट ट्रॅक आणि सोनाटा.
वा वा वा, हे पोरांकडून गिफ्ट आहे क- कल्पनाला. बघूया चला.
ती ती ओपन करेल.
अच्छा.
याने काय करायचंय?
लाईट तिचं.
नाही.
अच्छा.
इनविजिबल.
ओ
ओ.
काय म्हणते, काय म्हणते?
I.
I love you.
I
अच्छा.
wow,
fluorescent particles टाकतात आणि मग
बापरे बाप.
मोती मोती.
बाहेर ब्ल्यू लाईट टाकतात, मग तो
This is small gift for you, love you I, thank you.
तो तसा दिसत आणि व्हाईट पार्टिकल्स असतात.
आई, आई, आई ग.
पण पेपर पडलं.
आणि हे सकाळपासून सांगितलं गेलंय की आई तुझ्यासाठी सरप्राईज आहे, आई तुझ्यासाठी
काय टाकताय?
हो, कॅच कॅच कॅच.
सरप्राईज आहे.
आणि हे बिग सरप्राईज.
ते तिथं पण पडलं पार ते. नाही पडलं.
नाही नाही, ते नाही पडू, राहू दे, पाय नको पडू तू.
पडलं.
आता सार्थकचं गिफ्ट असणार आहे.
O empty.
काय आहे, काय आहे?
O empty.
हो, M T M T M T काही नाही त्याच्यामध्ये.
एमटी एमटी आणि असणार की.
हम्म.
ओ happy birthday I, I love you.
मस्त.
हम्म.
अजून काय लिहिलंय का ते?
आहे का अजून काही? Thank you.
जेवढे गिफ्ट निघतील तेवढ्या पप्प्या चालू आहेत. आणि एवढ्याच आता दादाला पण मिळाल्या पाहिजेत.
कसं काय
ना इन्साफी अजिबात चालणार नाही आरू. तिला माहितीये का तुला, तो आला ना जास्त जवळ आईच्या, ती रडते, येऊ देत नाही, रडायला चालू करते.
ओके. ओरिगा ओरिगामी केला का? ओरिगामी, हा हा, तसाच टाकतो.
मॅचिंग केलं म्हणून तिचं दाखवत आहे की मी पण माझं हे मॅचिंग झालंय तुला.
हो मग
छोटे छोटे ती अशी सांगते.
वेगळा आहे का?
कसलेलं आहे ना.
अरे ते
आपण आरवला जा घर जावाईच करायचं. एक वेळ आपण सार्थकला पाठवू.
त्याला म्हणते ती आधीच तीच म्हणते याला पाठवून द्यायचं, मीच थांबणार.
मग काय, पण आरू ही घर जावाईच करून घ्यायचं आरूला. आता हे कोणाकडून
हे कोणाकडून आहे आता?
आम्हाला सांगा हो, कोणाकडून काय काय आहे.
हे आर्याकडून होतो.
तुझ्याकडून? हा, हे बापरे
आई आई, आर्याकडून गिफ्टची लाईन लागलीये.
बापरे बाप, thank you.
बघू बघू.
Thank you यार. आम्ही सेम कलर समजूनच घेतलेला तो.
आरू तुला मॅचिंग.
मग नंतर आम्ही काल दुकानात गेलो होतो, तिथं रेड वाईन कलरचा ड्रेस दिसला.
हा हा
मग आठवलं की रेड वाईन कलरचा नव्हता.
अच्छा, म्हणून मला म्हणत होता हा का बरं नाही घेतला तू?
ओके. मग घड्याळा घड्याळ
म्हणजे म्हणजे जरा याला मॅचिंग करायचं.
विसरून गेले असेल तर कलर कुठला घेतलाय तर.
कलर
पर रेड
जाऊ दे अशी.
ए पण हा कलर सुंदर आहे, छान आहे, आवडला मला, मस्त आहे.
हम्म.
रेड वाईन
हम्म, छान आहे.
मस्त आहे.
मस्त आहे.
आज तो आरूच्या ड्रेसला मॅचिंग झाला फायनली.
घालते अरुण
फायनली काहीतरी मॅचिंग झालंय,
मला नाही आवडत. मला
झालंय झालंय.
झालं झालं.
अरे हे सुट
आता हे मुलाकडून,
वॉच
हे तुझ्याकडून.
नाही माझ्याकडून.
मग
दोघांचं विचार विनिमय करून दोघां.
वॉच लाईन लागलंय.
तर अशा प्रकारे आमच्या कल्पनाचे गिफ्ट संपतच नाहीयेत, संपतच नाहीयेत.
ला, लाड सुरू आहे लाड. Necklace, bracelet, necklace.
काय? Yes, guess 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 guess.
Guess guess guess.
अच्छा घड्याळ.
अजून एक वॉच करू नये.
अरे वा.
वॉचच घाल म्हणते वॉच.
हे रेग्युलर, हे कॅज्युअल वर जायला
वॉच घाल, आम्हाला वेळेवर सगळं करून दे.
हे कॅज्युअल जर.
ते चांगले
अच्छा अच्छा,
फॉर याच्यावर जाईल ते.
तुझा सतत चांगलाच टाइम चालू राहावा अशी त्यांची इच्छा आहे.
ब्लॅक.
कल्पनाला आता हे सेकंड वॉच मिळालेलं आहे.
आता मला दररोज दररोज बाहेर जावं लागेल वॉच घालायला. नाही तर क्लासमध्येच वॉच घालून बसावं लागेल.
बाहेर पडा असं म्हणताय.
सुंदर आहे, सुंदर आहे. हे फास्ट ट्रॅकचं आहे आणि हे कॅज्युअल वरती पोरांनी गिफ्ट दिलेलं आहे आणि मुलीनं हे दिलेलं आहे आणि आहोंनी
स्क्वेअर शेप. हा, अमिताभ बच्चन.
नाही, अशी त्या हातातली.
ओ, मस्त मस्त, आवडलं आपल्याला.
ते त्या ह्याच्यात घालते, ते दुसऱ्या हातात घाल.
अजून काय?
अजून एक आहे?
अरे बापरे.
नाही, यावर्षी एकदम
आई गं.
पुन्हा काही द्यायचं नाही असं होत नसतंय. हे लक्षात ठेवा.
ऐका ना, ऐका ना, जेवढी इयर झाले तेवढे गिफ्ट येणार आहेत का काय बाहेर?
नाही नाही झाले बस हे- हे लास्ट.
तीन वर्षाची कळलं मला, कळलं.
असतात असे हौशी नवशी.
हो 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 हो. नाही.
काय?
च-
लिपस्टिक.
अच्छा.
नाही.
परफ्यूम.
परफ्यूमचा विषय झाला होता परवा.
न्यूड म्हणजे काहीतरी लिपस्टिक सारखं वाटतं मला.
नाही, परफ्यूम, परफ्यूम.
अरे, आमचा विषय झाला होता काहीतरी.
काय निघालं.
मग कल्पनाने जुनी आठवण करून दिली होती त्यांना की तुम्ही मला दिला होता ते एक चांगला परफ्यूम.
टायटनचं परफ्यूम आहे.
टायटनचं
हो, नवीन आणलं होतं.
अरे वा, टायटन, सोनाटा, फास्ट.
त्याच्या शोरूममध्ये जाऊन हा?
नाही, तिघांचे.
ए, बरं झालं आम्ही परफ्यूम नाही घेतला. आम्ही विचार करत होतो हिला एक चांगला परफ्यूम द्यायचा. मस्त मस्त.
मस्त.
मस्त सगळे गिफ्ट.
काय लावते का?
नाही, राहू दे, राहू दे.
मग काय बोलायचंय तुला कल्पना यावर?
यावर काय म्हणजे यावर्षी तर काय एकदम प्रेम.
म्हणजे दरवर्षी दरवर्षी नसते का?
दरवर्षी नसते, पण यावर्षी डबल ट्रिपल.
पोरं आता कळती झालेत ना.
मोठ वाढतोय वय.
तसं प्रेम वाढतंय, एक्झॅक्टली. आणि आणि ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय.
कसं मोरल्यावर चांगलं लागतं तसं आहे ते.
Yes yes yes.
त्याच्यासाठी गेला होता मग बाहेर? मला वाटलं नोट्स काढायला गेला.
ए पोरांनो, ऐका रे.
Dear I in this
मोठ्याने.
चला, हा, करतो मी तुम्हाला.
अरे, equation लिहिलंय.
X square plus Y square
नाही, आता एक काम कर, हे equation टाक.
X square plus Y square
X square
X square plus Y square
plus Y square minus
Y square minus one cube one cube whole whole
whole cube
minus
minus X square Y cube equals to zero.
minus X square Y cube थांब, वाय नाही.
Happy birthday.
हा का?
नाही.
कोडिंग केले का काय असलं?
Equals to zero.
Y
Cube Equals to
हे दोघांच्याकडून आहे हे.
equals to zero. नाही, काहीतरी चुकीचं सांगितलं.
एक्स Square.
थांब, क्यूब Cube miss झाला.
ब्रॅकेटचा क्यूब.
काहीतरी येणार स्पेशल.
ओ.
फंक्शन प्लॉट केला तर असा ग्राफ बनतो.
ग्राफ काढला.
त्या असं इक्वेशन आहे हे की ज्याचा असं, अरे पप्पी राहिली, पप्पी घ्यायची राहिली, असा हार्ट आलेला आहे.
हे मस्त, खूप छान.
छोटा सार्थक.
सार्थक आहे.
होय, सार्थक आहे.
मस्त.
जरा गुब्बू गुब्बू सार्थक आहे.
नाही लागला. चेहरा एकदम असं म्हणजे
आता असं हे झालं त्याचा चेहरा.
जॉलाइन आली.
पहिले हे होता जॉर्ज.
फोटो.
जॉलाइन.
अरे.
अरे वा.
पुढचं पण बघा ना तुम्ही तुम्ही एकच पेज बघताय.
हा ना, हे बघा बघा.
नाही नाही, दोनच.
फुल ऑफ सरप्राईजेस.
एक तर त्याच्यावर लिहित होतो ना, ते खाली केलं.
करली होती
ही आरी आहे का?
आहे बघ, हे लिहित होता ना, याच्यावर इम्प्रेशन आले.
हा, मला वाटलं ते ग्राफ दुसरा पेपर आहे खाली.
अ, हा ना, ते आईला कसं हे करायला लागतंय. इकडं रडू यायचं, इकडं रडू यायचं. इथे ना सगळं केक नाही आणि गुलाबजामुन.
ठीक आहे.
जोरदार असं Birthday celebration झाल्यानंतर मस्तपैकी सगळे मिळून छान जेवलो आणि त्यानंतर आईस्क्रीम पार्टीसुद्धा झाली. आता मुलं त्यांच्या रूममध्ये आहेत, जेंट्स लोक हॉलमध्ये गप्पा मारतायत आणि आम्ही लेडीज लोक इकडे गॅलरीमध्ये छानपैकी आमच्या आमच्या गप्पा मारत बसलो आहोत.
रात्रीची साडे अकरा होत आहेत आणि आमचं Birthday celebration फायनली आत्ता संपलेलं आहे. तर तीन फॅमिलींनी मिळून छान एन्जॉय केलेला आहे, मस्त वाटलं आणि अधूनमधून असं गेट टुगेदर नक्कीच व्हायला हवं. अं, तर चला, आणि उद्या सकाळी लवकर सहा वाजता स्वामीनारायण टेम्पलला जाण्यासाठी अं, जायचं ठरलं आहे, कारण बड्डे गर्लची इच्छा होती आज जायचं, बट आरूचा आज पेपर होता, त्यामुळे गेलो नाही आम्ही. तर उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत. तर चला, आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. उद्या भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर please do like, share and subscribe. Bye, good night.